नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा.
22 जानेवारी रोजी पंढरपूरमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश अण्णा धस, युवराज छत्रपती संभाजीराजे, आमदार नरेंद्र पाटील, दीपक केदार साहेब, त्याच्यानंतर बरोबर असेच सर्वजण उपस्थित राहणार आहेत. सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व तमाम बहुजन बांधवांनी या मोर्चामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो व जोपर्यंत ह्या मोक्यातलं चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत हा संघर्ष अशाच पद्धतीने सुरू राहील.
कशा पद्धतीनं
या मोर्चाला सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने याच्या अगोदर मराठा मूक मोर्चा असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटलांचा मोर्चा असेल, त्याच पद्धतीने या पंढरपूर शहरामध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी राहील अशी या ठिकाणी.